श्री गणेश शारदांबा दत्तात्रेयेभ्यो नमः. ओम आदित्यै नमः. ओम. नमस्कार. एखादी व्यक्ती गुरुप्रधान आहे किंवा अमुक एका व्यक्तीवर मंगळाचा प्रभाव आहे, अशासारखे शब्दप्रयोग ज्यावेळेला आपण ग्रंथांमध्ये वाचतो, लेखांमध्ये वाचतो, त्यावेळेला नवीन अभ्यासकांना अनेकदा हा प्रश्न पडतो की हे ओळखायचं कसं? कसं ओळखायचं की एखाद्या व्यक्तीवर एखाद्या ग्रहाचं विशेष प्राबल्य आहे किंवा प्रभाव आहे? तर या दृष्टीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक महत्त्वाची टीप देणार आहे की एखाद्या व्यक्तीवर एखाद्या ग्रहाचा विशेष प्रभाव आहे हे कसं ओळखायचं. वस्तुतः परिस्थिती अशी असते की kundali मधले सगळेच्या सगळे ग्रह, राशी असे घटक हे एकत्रित कार्य करत असतात, ते कधी सुटे सुटे कार्य करत नाही. म्हणजे ज्या वेळेला तुम्ही असं म्हणता की एखाद्या व्यक्तीवर मंगळाचा प्रभाव आहे, त्यावेळेला एकट्या मंगळाचा प्रभाव व्यक्तीवर असतो अशातला भाग नाही. किंवा मंगळाचा प्रभाव ज्या वेळेला असतो त्यावेळेला जे आपण शास्त्रामध्ये मंगळाचं नैसर्गिक कारकत्व अभ्यासलेलं असतं ते संपूर्णतः जसंच्या तसं व्यक्तीत उतरतं असंही नाही. या मंगळाला इतर काही काही ग्रहांच्या, राशींच्या वगैरे कारकत्वाची जोड मिळून हा मंगळ व्यक्तीवर प्रभाव गाजवत असतो. पण तरी सुद्धा मंगळाचं म्हणून असं काही विशेष कारकत्व, त्याचे गुणधर्म या व्यक्तीत दिसून येतात. ते ओळखायचे कसे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहू. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक सूचना की ज्योतिषशास्त्राच्या आधारे किंवा अदरवाईज बऱ्याच जणांना, जातकांना किंवा इतर व्यक्तींना मार्गदर्शन करावं लागतं. त्यांच्या अडीअडचणींमधनं त्यांची सुटका कशी होईल, विवंचनांमधनं त्यांना मार्ग कसा सापडेल, प्रश्नांना उत्तर कशी मिळतील, सोडवणूक कशी होईल, या दृष्टीने अनेक जातक आपल्यापैकी अनेकांकडे येत असतील. तर त्यांना कुठल्या पद्धतीचे उपाय द्यायचे, कशा पद्धतीने उपाय आपण देऊ शकतो जे त्यांना व्यावहारिकरित्या सोपेपणाने वापरता येऊ शकतात. मग त्यामध्ये काही काही मंत्र आहेत, काही काही श्लोक आहेत, काही काही यंत्र आहेत, संख्या यंत्र आहेत, काही काही तोडगे आहेत. ह्या पद्धतीने वेगवेगळे वेगवेगळे उपाय आपण त्यांना कसे देऊ शकतो हे शिकवणारे आपले वर्ग 21 तारखेपासून सुरू होत आहेत. तर तुमच्यापैकी ज्यांना ज्यांना इच्छा असेल त्यांनी त्यांनी या वर्गांची लिंक मी खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती लिंक उघडून पाहावी आणि तिथे दिलेल्या नंबरावर संपर्क करावा, जेणेकरून तुम्हाला अधिक माहिती घेता येईल. तर आता मूळ मुद्द्याकडे, की सगळ्यात पहिली एक गोष्ट ज्यावेळेला स्वभाव किंवा व्यक्तिमत्व किंवा एकंदरीत व्यक्ती या दृष्टीने आपण ती व्यक्ती कुठल्या ग्रहाच्या किंवा ग्रहस्थितीच्या अंमलाखाली आहे हे पाहत असतो, त्यावेळेला प्राधान्याने या मुद्द्यांना महत्त्व द्यावं. ती म्हणजे लग्नबिंदूच्या जवळ कुठला ग्रह आहे किंवा लग्नस्थानामध्ये कुठला ग्रह आहे.
कारण लग्न स्थानामधले ग्रह आणि विशेषतः लग्न बिंदू, की फॉर एक्झाम्पल एखाद्याचं असेल वृश्चिक लग्न 15 अंश, तर वृश्चिक लग्न 15 अंशाच्या जवळ असणारा एखादा ग्रह हा व्यक्तीवर प्रचंड प्रभाव पाडत असतो. एकंदरीत लग्न राशीत असणाऱ्या ग्रहांचा व्यक्तीच्या व्यक्तिमत्वावर, जडणघडणीवर, मानसिकतेवर, दृष्टिकोनावर जोरदार प्रभाव असतो. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्यायचे ते म्हणजे लग्नस्थानात आणि विशेषतः लग्नबिंदूच्या जवळ असणारे ग्रह. त्यानंतर लग्नेश ग्रह पाहावा, कारण लग्नेश ग्रहाचं जे नैसर्गिक कारकत्व असतं त्याला महत्व येतच, पण त्याही पेक्षा महत्व येतं तेव्हा जेव्हा लग्नेश ग्रह दुसऱ्या एखाद्या ग्रहाच्या युतीत असतो. तो जर एकटा असेल, सुटा असेल तर गोष्ट वेगळी, पण समजा वृश्चिक लग्नाला मंगळ हा बुधाच्या युतीमध्ये आहे, तर बुधाचा प्रभाव, किंबहुना अधिक स्पेसिफिकली सांगायचं झालं तर मंगळ बुध युतीचा प्रभाव या व्यक्तीवर अधिक असणार. त्यामुळे मंगळाचा तर प्रभाव लग्नेशा नात्याने आहेच, पण बुधही तिथे जोडला गेला. हे दोन ग्रह झाले, घटक झाले लग्नाशी संबंधित प्राधान्याने. यानंतर विचार करावा लागतो तो चंद्राचा, की चंद्र ज्या वेळेला एखाद्या ग्रहाच्या अंशात्मक युतीत असतो किंवा दृष्टीयोगामुळे विशेष प्रभावाखाली असतो, तेव्हा त्या ग्रहाचा सुद्धा व्यक्तीच्या विचारसरणीवर, मानसिक जडणघडणीवर जोरदार प्रभाव दिसून येतो. की चंद्र मंगळ युती असणाऱ्या व्यक्तीचा स्वभाव आणि चंद्र गुरु युती असणाऱ्या व्यक्तीचा स्वभाव यामध्ये भिन्नताही राहणारच आहे. त्यामुळे चंद्राच्या विशेष करून अंशात्मक युतीमध्ये कोण ग्रह आहे त्याला तुम्हाला विशेष महत्व द्यावं लागेल. जसं लग्नेशाच्या युतीतल्या ग्रहाला तुम्ही महत्व दिलं, त्या खालोखाल चंद्रासोबत राशीमध्ये अगदी अंशात्मक युतीत नसते तरी राशीमध्ये असणारे ग्रह हे दूरगामी का होईना चंद्रावर प्रभाव टाकत असतात, त्यामुळे त्यांचाही विचार तुम्हाला करावा लागेल. त्याच्या खालोखाल ह्या तीन स्टेप नंतर तुम्हाला रवीकडे लक्ष द्यावं लागतं, कारण शेवटी रवी सुद्धा व्यक्तीच्या बुद्धीशीही निगडीत आहे, दृष्टिकोनाशीही निगडीत आहे. तर त्यामुळे रवीच्या टाईट कंजंक्शन मध्ये, अंशात्मक युतीमध्ये जर एखादा ग्रह असेल तर त्याचा विचार तुम्हाला एकंदरीत व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने करावा लागेल. त्यामुळे प्राधान्याने जर तुम्हाला पाहायचं झालं तर लग्नातले ग्रह, विशेष करून लग्न बिंदूच्या जवळचे ग्रह, लग्नेशाच्या युतीतले ग्रह, चंद्राच्या युतीतले ग्रह आणि राशीतले ग्रह आणि रवीच्या युतीतले ग्रह यांचा विचार तुम्हाला व्यक्तीवर कुठल्या कुठल्या ग्रहस्थितीचा प्रभाव आहे हे ओळखण्यासाठी करावा लागतो.
उदाहरण घ्यायचं झालं तर समजा असं धरून चाला की एखाद्याचं मीन लग्न आहे, मीन लग्न आहे आणि लग्नी शुक्र आहे असं धरून चाला. तर मीन लग्न हे शुक्राचं उच्च रास असणारं लग्न आहे, हे गुरुचं लग्न आहे आणि या लग्नी लग्नबिंदूजवळ शुक्र आहे. अशा वेळेला समजा धरून चाला की चंद्र आहे वृषभ राशीमध्ये आणि रवी आहे रवी सुद्धा आहे वृषभ राशीमध्ये, तो वृषभ राशीतली अमावस्या. याचा अर्थ काय झाला तर लग्नावर गुरुचं लग्न आहे पण तिथे शुक्र आहे, वृषभ राशीमध्ये चंद्र आणि रवी आहेत. याचा अर्थ ह्या व्यक्तीवर शुक्राचा प्रभाव हा तुम्हाला विशेष दिसून येईल. पण हीच गोष्ट तुम्ही थोडी बदलली की मीन लग्न आहे, लग्नी शुक्र आहे, पण त्याच्या जोडीने लग्नी रवीही आहे आणि गुरुही आहे. ओके, आणि चंद्र समजा कुठे धनु राशीमध्ये आहे. तर याचा अर्थ काय झाला की मीन लग्नी शुक्र आहे पण गुरु सुद्धा मीन राशीत स्वराशीचा आहे, रवी सुद्धा मीन राशीमध्ये आहे. याचाच अर्थ रवीचा राशी स्वामी पण गुरुच झाला. म्हणजे लग्नावर जो मगाशी शुक्राचा विशेष प्रभाव बघितला त्याच्याऐवजी आता गुरुचा प्रभाव हा विशेष दिसून येईल, कारण रवीवरही गुरुचा प्रभाव, लग्नावरही गुरुचा प्रभाव. आणि अशा वेळेला व्यक्तीची रास सुद्धा कुठली आहे तर धनु. ही अगदी बेसिक उदाहरणं झाली कळण्यासाठी की या व्यक्तीवर तुम्हाला धनुचा म्हणजेच गुरुचा प्रभाव दिसून येईल, आधीच्या व्यक्तीवर तुम्हाला शुक्राचा प्रभाव विशेष दिसून आला. गणित इतकी सोपी नसतात, अधिक अधिक कॉम्प्लेक्स होऊ शकतात, पण ती जशी जशी तुमची दृष्टी विकसित होत जाईल तसं तसं तुम्हाला हे ओळखणं अधिक सोपं पडेल. काही काही वेळेला दोन ग्रहांचा विशेष प्रभाव दिसून येईल व्यक्तीवर. थोडासा अभ्यास पुढे गेला की तुम्ही यामध्ये नवमांशाचाही विचार करू शकता, काही काही वेळेला नक्षत्रांचाही विचार करू शकता, पण नवमांशाला यामध्ये महत्व येतं. पण अर्थात तो थोडासा पुढचा विचार राहतो. पण ज्याला सुरुवात म्हणून करायची आहे अभ्यासाची, त्यांनी व्यक्तीवर कुठल्या ग्रहस्थितीचा प्रभाव आहे हे ओळखताना या ग्रहयोगांचा विचार अशा पद्धतीने करता आला तर त्याला लगेच लक्षात येईल की व्यक्तिमत्वावर कुठला ग्रह प्रभावी आहे. जेव्हा व्यक्तिमत्वावर एखादा ग्रह अशा पद्धतीने प्रभावी असतो तेव्हा त्या ग्रहाची कुंडलीमध्ये बैठक कशी आहे, स्थिती कशी आहे, याला अतीव महत्व येतं. यामागचं कारण, एखाद्याच्या व्यक्तिमत्वावर, एखाद्या व्यक्तीवर जेव्हा मंगळ ग्रहाचा विशेष प्रभाव आहे असं तुम्हाला लक्षात येईल की परत एकदा at the cost of repetition उदाहरण घ्यायचं झालं तर समजा एखाद्याचं वृश्चिक लग्न आहे, आणि मेष रास आहे आणि समजा दशमामध्ये मंगळ आहे, तर वृश्चिक लग्न म्हणजे लग्नेश मंगळच झाला. दशमातून तो स्वराशीला म्हणजे लग्नाला पाहतो, म्हणजे पुन्हा त्याचा दृष्टीने प्रभाव आला आणि रासही मंगळाचीच आहे, मेष म्हणजे परत अगेन मंगळ प्रभाव आला. अशा वेळेला हा मंगळ जर kundali मध्ये सुस्थितीत असेल तर मंगळ ग्रहाचं जे नैसर्गिक कारकत्व आहे, त्याचे जे गुणधर्म आहेत ते व्यक्तीला योग्य प्रकारे हाताळता येतात. मग राग ही व्यक्ती उगाच कुठेतरी वेड्यासारखा वाभरेपणाने दाखवत सुटणार नाही, तर तिला कन्स्ट्रक्टिव्हली त्याचा वापर करता येईल. अंगातली ऊर्जा, अंगातली धडाडी, महत्वाकांक्षा, जिद्द हे जे काही मंगळाचे नैसर्गिक गुण आहेत ती व्यक्ती कन्स्ट्रक्टिव्हली वापरू शकते. या उलट अशाच प्रकारे मंगळप्रधान व्यक्ती पण मंगळ मात्र अत्यंत बिघडलेला असेल, मोठ्या कुयोगांमध्ये असेल, इतर पापग्रहांच्या प्रभावाखाली असेल, तर मंगळाची जी नकारात्मक बाजू आहे ती ह्या व्यक्तीमध्ये तुम्हाला अधिक जोर धरलेली आढळून येईल. मग अशा वेळेला तुम्हाला कदाचित व्यक्ती जुलमी मानसिकतेची आढळेल, अतिआग्रही वृत्तीची आढळेल, बेदरकार वागणं आढळेल, थांबायचं कुठे ते तिला कळणार नाही, अविचारी निर्णय घेणारी, हे जे काही टिपिकल स्टेरिओटाईप गुणधर्म आहेत बिघडलेल्या मंगळाचे ते ह्या व्यक्तीमध्ये तुम्हाला दिसून येते. सो सांगायचा मुद्दा आहे की व्यक्तिमत्व ज्या वेळेला व्यक्तीचं आपण ओळखतो त्यावेळेला प्रभावी ग्रह 1, 2 जे काही आहेत ते एकंदरीत अभ्यास करून आपल्याला पाहावे लागतात. वर सांगितलेले पॅरामीटर्स हे एक्सक्लुझिव्ह पॅरामीटर्स नाहीत, त्यात राशी स्वामीची स्थिती, नवमांश अशा घटकांचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. पण 90% अनालिसिस तुम्हाला वरील घटकांवरनं तुम्हाला करता येईल. आणि मग त्या ग्रहाची स्थिती ओळखल्यानंतर व्यक्तिमत्वामध्ये ते गुणधर्म, प्रभावी ग्रहाचे गुणधर्म कशा पद्धतीने उतरतील हेही तुम्हाला ओळखता येऊ शकतं. आणि आयुष्यावर ह्या गोष्टीचा दूरगामी परिणाम झालेला तुम्हाला दिसून येईल त्या व्यक्तीच्या. सो त्यामुळे नवीन अभ्यासक आहेत त्यांनी आवर्जून ह्या गोष्टींचा विचार करा, कुंडल्यांमध्ये यांचा पडताळा घ्या. तर आजच्या व्हिडिओतनं आशा करतो की तुम्हाला नवीन काही मिळालेलं असेल. उपायांच्या वर्गांबद्दल सुद्धा आणि एकंदरीत आपल्या चॅनलबद्दल सुद्धा जास्तीत जास्त अभ्यासकांपर्यंत तुम्ही ही माहिती पोहोचवा. आणि तुमचे जे काही प्रश्न असतील, तुमच्या ज्या काही शंका असतील त्या मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून त्यांच्यावर विवरण करणारे व्हिडिओज मला बनवता येतील. All the best. Shriram, Shri Gurudev Datta.